नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त ना? चला तर आज आपण 6 महिन्याच्या बाळासाठी एक cake बनवायचा आहे आणि त्याला 6 महिने कंप्लीट झाल्यामुळे हा cake बनवायचा आहे. त्यासाठी ते मी गोल cake आयसिंग करून घेतलेला आहे आणि हा पायनॅपल फ्लेवरचा cake आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मधोमध कट केला नाही मी, एक बाजूने थोडासा जास्त ठेवला आहे कारण की थोडी साईज मोठी करायची होती मला, त्यामुळे अशा पद्धतीने एकावर एक ठेवून आपल्याला पूर्ण cake आयसिंग करून घ्यायचा आहे. एक बाजू ही आपली छोटी आहे त्यामुळे अशा पद्धतीने मागच्या बाजूला गॅप पडलेला आहे आणि इथे आपण क्रीमने अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली केकची जी साईज आहे ती सुद्धा मोठी दिसेल. पूर्ण आयसिंग करून झाल्यानंतर आपल्याला पिंक कलरची व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. त्यामध्ये पिंक कलर टाकलेला आहे व्हिपिंग क्रीममध्ये मी अशा पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये भरलेली आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला पिंक सेड द्यायचा आहे केकला, कारण मुलीचा बड्डे आहे आणि त्यासाठी पिंक कलर वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने यावरती डिझाईन काढायची. ह्या पिंक कलरला चमच्याने अशा पद्धतीने वरती खेचायचं आहे. अशा पद्धतीने डिझाईन तयार होते, खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकता डिझाईन ही. त्यानंतर उरलेली व्हिपिंग क्रीम जी आहे पिंक कलरची ती पायपिंग बॅगमध्ये भरलेली आहे आणि N1 हे नोझल वापरून अशा पद्धतीने फुलंसुद्धा मी काढून घेतली त्याच क्रीमने. ही फुलं आणखीन छान दिसण्यासाठी आपल्याला याच्यावरती शुगर बॉल टाकायचे आहेत. केकवरती लावण्यासाठी एक बेबी गर्लसुद्धा आहे माझ्याकडे आणि ती याच्यावरती मी ठेवून देईल, म्हणजे केकचा लुक अगदी सुंदर दिसेल. त्यानंतर आपल्याला स्टारचे माझ्याकडे शुगर बॉल आहेत ते सुद्धा मी लावून घेतलेत. एक छोटासा बटरफ्लाय लावायचा आहे आणि आपला cake रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि शेवटी इथे फॉन्डंटची मी एक छोटी छोटी फुलं तयार केली होती आणि ती एका छोट्याशा टूथपिकच्या आतमध्ये घालून मी तयार केलीत आणि हे अशा पद्धतीने लावून घ्यायचे. आणि फायनल लुक हा आपला कसा दिसतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा cake जर आवडला असेल तर एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या सबस्क्राईबमुळे आणि लाईकमुळे नवनवीन cake करायला खरंच प्रोत्साहन मिळतं. आणि असंच नवनवीन केकसह पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.